स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त सिंधी बाजार इथं भाजपच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आले. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भाजपच्या वतीनं पथनाट्य सादरीकरण. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 142वी जयंती देशभरात साजरी होतीये. त्या अनुषंगानं आज दिनांक 28 रोजी बुधवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास Jalna शहरातील सिंधी बाजार इथं भाजपच्या वतीनं सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भाजपच्या वतीनं पथनाट्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष भास्कराबा दानवे, बद्रीनाथ पठाडे, अशोक अण्णा पांगरकर, जिल्हा सरचिटणीस सुनील पवार, मंडळ अध्यक्ष सुनील खरे, सिद्धिविनायक मुळे, सोपान पेंढारकर, शिवराज जाधव, डोंगरसिंग साबळे, सोमेश काबलिये, श्याम उगले तसेच इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सावरकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, भारत माता की वंदे.
तुला सांगतो, आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या बद्दल तुम्हाला मी निबंध लिहून आणायला सांगितला होता. बरं, मला सांगा, त्यांची जन्मतारीख काय? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मतारीख काय सांगा पटकन.
31 मे 1725.
व्हेरी गुड, टाळ्या.
अरे राम राम मित्रा, राम राम.
अरे राम राम मित्रा, राम राम. काय मित्रा, भेट नाही घाट नाही.
उठणं नाही बसणं नाही.
अरे खाणं नाही पिणं नाही.
अरे खाण्यापिण्याच्या गोष्टी करू नको. आपण आता कुठं आलो?
कुठं आलो?
हा बरं, ते सांग, तू सध्या कुठं आहे?
मी?
हा?
अरे मी इथं नसतो मित्रा.
कुठे असतो?
मी बाहेर देशात असतो.
बाहेर देशात?
हा, पण माझं सोड मित्रा, तुला तर माहितीये माझा आजा किती पराक्रमी.
हा, तुम्हाला सांगतो, याचा आजा एवढा पराक्रमी होता, संडासचे डबे गोळा करायचा आणि ते भंगारमध्ये विकून त्याची गाडी गुण शिकायचा.
ए, अरे तो तुहा आजा.
अच्छा, मग आजा.
महा आजा वेगळा.
हा.
महा आजा काय करायचं माहिती की एक दिवस महा आजा सकाळी सकाळी नाश्ता करत बसला.
हा. हा.
नाश्ता करत होता तर पुढून पाहतो तो काय वाघ आला.
हा. वाघाला पाहून तर आता घरात गेला असं धोतर पिवळं झाला असं.
ए, अरे तो आजाचं होतं रे ते. मा आजा लय शूरवीर आहे.
अच्छा.
जसा मा आजानं वाघाला पाहिलं, वाघानं आजाला पाहिलं, दोघांना एकमेकाला पाहिलं.
हा. हा. म्हणजे असं सोयरीकी मग?
ए, चुप रे. जसं दोघांना एकमेकाला पाहिलं, वाघ एक पाऊल पुढे आला.
हा. मग आजा एक पाऊल पुढे गेला.
आजा एक पाऊल पुढे गेला.
हा मग?
वाघ जसं माझ्या आजाच्या अंगावर उडी मारणार, तेवढ्यात माझ्या आजानं टीव्हीचं बटनच बंद केलं.
मग? अच्छा, म्हणजे टीव्ही मध्ये कार्यक्रम चालू होता. हा बरं, ते जाऊ दे.
बरं, तुझं काय चाललं मित्र?
गंमत केल्याशिवाय कार्यक्रमाला रंग येत नाही.
बरोबर, बरोबर.
सांगतो, आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम आहे.
हा.
हा, तर मग त्या उपक्रमानिमित्त तुला माझ्या शाळेची सैर करून आणतो.
सैर करून आणतो.
हा, म्हणजे माझ्या शाळेत तुला घुमवून आणतो.
वा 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 वा.
चला मग शाळेत जाऊया.
चला चला. तर मुलांना, काल मी तुम्हाला निबंध लिहून आणायचा सांगितला होता, त्या निबंधाचं काय झालं?
हा. निबंध?
हा.
गुरुजी, मी रात्रभर अभ्यास केला.
हा. अरे वा, व्हेरी गुड.
एक मिनिट झोपलो नाही.
Very good.
रात्रभर तीन वयावर निबंध लिहिला.
बाप रे, शाबाश शाबाश.
नंतर कळालं की मी बंद पेनानं निबंध लिहिला.
अरे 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 अरे, तो बंद पेनाच्या निबंध असा कुठं लिहित असते का रे?
वीर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. आज 142व्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व जालनेकरांना आणि संपूर्ण जनतेला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. विनायक दामोदर सावरकर हे नाव नुसतं ऐकलं जरी तरी सुद्धा अंगावर शहारे उठतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये भगूर, तालुका भगूर, जिल्हा नाशिक या गावी त्यांचा जन्म झाला आणि स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये संपूर्ण परिवारानं त्यांनी त्या ठिकाणी झोकून घेतलं होतं. स्वातंत्र्याच्या कार्यकाळामध्ये विनायक दामोदर सावरकर यांना ब्रिटिशांशी लढा देत असताना अटक झाली आणि अंदमान निकोबार या ठिकाणी त्यांना जेलमध्ये किमान 10 वर्ष त्या ठिकाणी राहावं लागलं. जेलमध्ये सुद्धा ते स्वस्थ बसले नाही. स्वातंत्र्याच्या संग्रामाच्या निमित्तानं अनेक प्रकारचे लिखाणं त्यांनी त्या ठिकाणी केले. लिखाणं केल्याच्या नंतर ते भिंतीवर लिखाणे करायचे. त्या काळाला कधी वह्या, पुस्तकं, पेन नव्हते, मोबाईल नव्हते आणि म्हणून त्यांनी जे लिखाण केलं ते लिखाण ब्रिटिशांनी येऊन मिटवू नये, पुसून टाकू नये म्हणून ते मुखोद्गत सुद्धा त्या ठिकाणी करायचे. म्हणून विनायक दामोदर सावरकर यांचं संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये आपल्याला एक आदर्शासाठी, भावी पिढीला आदर्श, त्यांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी प्रत्येक चौकामध्ये यांचा पुतळा त्या ठिकाणी उभारलेला आहे. म्हणून आज 142व्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो.